नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदभरतीची जाहिरात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर रेल्वे भरतीमध्ये इच्छुक असाल तर तयारीत राहा, कारण पुढच्याच महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. जाहिरात कधी येणार आहे, शैक्षणिक वयाबाबत काय पात्रता असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय, वयाची मर्यादा काय आणि परीक्षा पद्धत कशी असणार, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy मार्फत तुम्हाला भविष्यात येणाऱ्या जाहिरातींबद्दल अपडेट देण्याचं काम आम्ही करत असतो. अशाच पद्धतीच्या विविध जाहिरातींचं तुम्हाला जर अपडेट पाहिजे असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि तुमची काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून त्याच्याबद्दलची माहिती घेऊन पुढचा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्ही जर इथे पात्र असाल तर तयारीत राहा, ही जाहिरात खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. आता यामध्ये जर बघितलं तर आत्ताच नुकतीच एक न्यूज आपल्याला बघायला मिळते, रेल्वेची मोठी जाहिरात येणार आहे. RRB recruitment मध्ये बघितलं 2025 मध्ये येणारी ही जाहिरात आहे. रेल्वेत मोठे भरती 32,438 जागांसाठीची जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी जाहिरात आहे. यासाठी भारतातून प्रत्येक राज्यातून विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. जागा आहे 32,438 आहे. तुम्ही जर विचार केला इतक्या जागा प्रत्येक जिल्हा राज्याचा विचार केला आपण तर डिवायडेड 28 केलं, 28 राज्य आणि 8 घटक राज्य असे आपण जर डिव्हाइड केले तर सुद्धा एका राज्याला 1000 पर्यंत जागा मिळणार आहे, 1000 पर्यंत. आणि महाराष्ट्राच्या सुद्धा इथे जागा असणार आहे. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथे तयारी करायची. तुम्हाला हा क्वेश्चन पेपर मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका, इथे हिंदी इंग्लिशची गरज नाही, मराठी असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता यामध्ये गट ड ची पदभरती महत्वाच्या तारखा कोणत्या कोणत्या बघा. गट ड ची पदभरती होणार आहे. टोटल जागा जर बघितल्या तर 32,438 पदं भरली जाणार आहेत. आणि त्यामध्ये बघा एक शॉर्ट नोटीस आता नुकतीच आलेली आहे. अर्ज करण्यासाठी 23 जानेवारीपासून ऑनलाईन सुविधा देण्यात येणार आहे. 23 जानेवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला अर्ज करायचा आहे. बघा जाहिरातीची तारीख आहे 28 डिसेंबरला जाहिरात येते, अगदी 4 दिवसाच्या अंतराने जाहिरात आहे. अर्जाची तारीख बघा 23 जानेवारीला अर्ज करता येणार आहे. 23 जानेवारीपासून ते तुम्हाला 22 फेब्रुवारीपर्यंत अर्ज आणि फी भरायची आहे. हॉल तिकीट परीक्षेच्या पूर्वी तुम्हाला येणार आहे. परीक्षेची तारीख अजून घोषित केलेली नाही आहे, पण साधारणतः ही फेब्रुवारी नंतर एक्झाम होणार आहे, म्हणजे मे मध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस जास्त आहे. सो तयारीत राहा, तुम्हाला उरलेले 3-4 महिने मिळणार, ह्या 3-4 महिन्यात तयारी करायची आहे. पुढे डॉक्युमेंट लागणार, ते डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला कम्प्लिटली काढून ठेवायचे. 25 26 म्हणजे तुम्हाला 24-25 मधले डॉक्युमेंट लागणार, कारण फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 23 जानेवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत. तुम्हाला तुम्ही ज्या कॅटेगरीमधून बिलॉंग करतात त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट म्हणजेच या वर्षातले 24-25 या इकॉनॉमिकल इयरमधले डॉक्युमेंट तुम्हाला काढून ठेवायचे. त्यानंतर पात्रता आणि फी काय असणार या फॉर्मची बघा. पात्रता जर बघितली तर यामध्ये बघा वर्ग 4 मध्ये पोस्ट मिळवण्यासाठी उमेदवार केवळ 10वी पास असावं लागेल. आता ही जर बघितली तर गट ड ची पदभरती आहे 32,000 प्लस जागेंसाठी आणि पात्रता फक्त 10वी पास आहे. गट ड चं पद आहे, 10वी असेल किंवा NCVT मधून NAC प्रमाणपत्र आवश्यक असेल, दोघांपैकी एक तुम्ही 10वी असाल तर इथे फॉर्म भरू शकतात. आणि 1 जुलै 2025 पर्यंत बघा लक्षात घ्या, 1 जुलै 2025 पर्यंत तुमचं वय असावं लागतं, या दरम्यान 18 ते 36 वर्षाच्या मध्ये असणं आवश्यक आहे. त्यानुसार तुम्ही जर इथे पात्र असाल तर फॉर्म भरू शकता. परीक्षेची फी जर बघितली तर तुम्हाला 500 रुपये ओपनसाठी आहे आणि कॅटेगरीसाठी तुम्हाला 250 रुपये फी असणार आहे. फॉर्म कधी सुरू होणार आहे तर फॉर्म होणार चालू जानेवारीमध्ये सुरू होणार आहे. त्यानंतर परीक्षा पद्धत कशी, परीक्षेचा पॅटर्न बघा अगदी सिंपल आहे, सरळ सेवेसारखा प्रश्नपत्रिका असणार तुम्हाला. बघा ही एक्झाम भरती प्रक्रियेसाठी कम्प्युटर आधारित टेस्ट असणार आहे, म्हणजे ऑनलाईन तुमची टेस्ट असणार आहे. ऑनलाईन टेस्ट झाल्यावर तुमची शारीरिक चाचणी होणार आहे, म्हणजे काय मेडिकल थोडक्यात मध्ये होऊन या मेडिकल होणार आहे, शारीरिक चाचणी होणार आहे. मेडिकल ग्राउंड जे असेल ते दोघांपैकी एक मेडिकल शारीरिक चाचणी होणार आहे आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे, कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. आता परीक्षेसाठी जर बघितलं तर कोणते कोणते विषय, सामान्य विज्ञान GK GS म्हणतो आपण त्याला, GK GS किंवा करंट त्याचे 25 प्रश्न आहे, मॅथचे 25 प्रश्न आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानावरती जनरल सायन्स आहे बघा, GS सामान्य विज्ञान आहे, ते सामान्य ज्ञान आहे, GS वरती 30 प्रश्न आहे आणि सामान्य जागरूकतावरती 20 प्रश्न आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की सामान्य विज्ञान, सामान्य ज्ञान आणि सामान्य जागरूकता असे प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. गणित 25 प्रश्नांसाठी आहे. चुकीच्या उत्तरासाठी तुम्हाला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि बरोबर उत्तरासाठी तुम्हाला एका प्रश्नाला 1 मार्क असणार आहे. म्हणजे टोटल जर बघितलं तर 100 प्रश्न 100 मार्कांची एक्झाम असणार आहे. याची जर तयारी करायची असेल तर तुम्हाला मार्गदर्शनाची गरज लागली तर ignite academy चे फ्री डेमो सेशन उद्यापासून परवापासून चालू होणार आहे. सो या चॅनलला लिंक करून राहा, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेमो लेक्चर प्लस तुम्हाला एक विशेष बॅच पण आम्ही अनाऊन्स करतोय, फार कमी फीमध्ये चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो तुम्ही तयारी तर राहा, ही जाहिरात येणार आहे 28 डिसेंबरला जाहिरात येणार आहे आणि 26 जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ignite academy नेहमी तुमच्याबरोबर आहे. फ्री डेमो आणि बॅचबद्दल लवकरच आम्ही अनाऊन्समेंट करतोय, ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडतो लाईक करा. अजून काही माहिती हवी असेल तर 88 88 25 61 17 या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडतो लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.